नमस्कार, Maharashtra Live मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. मित्रांसोबत नदीत पोहण्यासाठी गेलेल्या तरुणाचा बुडून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना शनिवारी दुपारी घडली. देहूरोड थॉमस कॉलनी येथील रोहन रॉय, वयवर्ष वीस असे मृत तरुणाचे नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार देहूरोड परिसरातील तिघे तरुण शनिवारी दुपारी एक वाजता गहुंजे येथील पवना नदी परिसरात पोहण्यासाठी गेले होते. त्यांच्यासोबत रोहन रॉय हा देखील होता. तिघेही नदीत उतरले असता नदीच्या मधोमध पोहत गेले. दरम्यान पाण्याची खोली लक्षात न आल्याने रोहन अचानक बुडू लागला आणि पाण्यात दिसेनासा झाला. सोबतच्या मित्रांनी त्याला शोधण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यात यश आले नाही. त्यांनी तात्काळ या घटनेची माहिती शिरगाव परंदवडी पोलीस ठाणे तसेच वन्यजीव रक्षक मावळ संस्था यांना दिली. सूचना मिळताच पोलीस पथक आणि वन्यजीव रक्षक मावळ संस्थेचे स्वयंसेवक घटनास्थळी दाखल झाले. तब्बल तीन तासाच्या प्रयत्नानंतर रोहनचा मृतदेह पाण्यातून बाहेर काढण्यात यश आले. या शोध मोहिमेत वन्यजीव रक्षक मावळ संस्थेचे संस्थापक निलेश गराडे, गणेश गायकवाड, अनिश गराडे, राजू बांडगे, विनय सावंत, भास्कर माळी मामा, कमलेश राक्षे, अनिल आंद्रे, हिरामण आगळे आणि प्रतीक कुंभार यांनी सक्रिय सहभाग घेतला. शिरगाव पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेऊन वायसीएम रुग्णालय पिंपरी येथे शवविच्छेदनासाठी पाठवला आहे. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. पुढील तपास शिरगाव परंदवडी पोलीस करीत आहेत. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.